रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मला सांगा, आज तुम्ही पंचांवर कारवाई केली, जी वादग्रस्त कुस्ती ठरली होती, त्यांचा निर्णय चुकीचा असल्याचा त्याच वेळेस आरोप झाला होता, तो आता कुठेतरी शिक्कामोर्तब झालाय त्याच्यावरती.
नाही, आपल्या सर्वांना माहिती असेल की आपण 2 फेब्रुवारी रोजी आपल्या इथं अहिल्यानगरला मराठा केसरी स्पर्धा पार पडली आणि या मराठा केसरी स्पर्धेमध्ये गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ही कुस्ती झाली होती आणि त्या कुस्तीच्या पंचाच्या निर्णयावर खूप वादंग निर्माण झालं होतं आणि वादंग निर्माण झालं असताना त्यानंतर 15 दिवस आपण सोशल मीडियाला खूप पाहिलं आणि शेवटी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने निर्णय घेतला की त्या कुस्ती संदर्भात आम्ही एक विलासजी कथुरे, आमचे कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय पंच आहे, यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक त्या कुस्ती संदर्भात आणि त्या समितीचा अहवाल 28 फेब्रुवारी रोजी श्री विलास कथुरे सरांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची ऑनलाईन बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पंच नितेश काबिले की जे जो मॅटवरती प्रत्यक्ष काम करत होते, त्या पंच चुकी आहे असं त्या अहवालामध्ये विलास कथुरेंनी स्पष्ट केलं होतं आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने पंच नितेश काबिले याच्यावरती 3 वर्षाची निलंबनाची कारवाई केली. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कुस्ती इतिहासातली ही नाही का पहिलीच कारवाई असेल. म्हणजे याच्या अगोदर पंच चुकलेत का तर नक्कीच चुकलेत, परंतु केली गेली पंचांवरती सुद्धा कारवाई महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने केली आहे आणि ह्याचं कारण एकच आहे की यानंतर पंचांनी चुकू नये.
पण निकालाचं काय?
बरोबर आहे, आपण म्हणता निकालाचं काय, परंतु आपणा सर्वांना माहिती आहे की एकदा निकाल दिल्यानंतर, कारण याच्यामध्ये पृथ्वीराज मोहोळची काही चूक नाहीये, कारण पंचांनी काय निकाल द्यावा काय निकाल द्यावा नाही हे पंचाच्या हातामध्ये असतं आणि पृथ्वीराज मोहोळ त्याला डेंजर झोनला पकडलेलं होतं, त्यामुळे आता आपण फक्त पंच चुकलेला आहे म्हणून पंचांवरती कारवाई केलेली आहे, परंतु निकाल ऑलरेडी झालेला आहे. त्याच वेळेस त्या 3 पंचांनी एकत्र येऊन शिवराज राक्षेच्या विरोधात निर्णय दिला होता, पृथ्वीराज मोहोळ जिंकलेला होता आणि म्हणूनच त्यावेळेस आपण पृथ्वीराज विजय घोषित केलेला आहे.
जिंकला होता तर मग पंच चुकला कसा होता?
जिंकलेला होता त्या, परंतु पंच हा एक माणूस आहे, पंच हा काय देव नाहीये. पंच म्हणून तर आम्ही त्याचं व्हेरिफिकेशन केलं, आम्ही समिती स्थापन केली आणि समितीच्या मध्ये ज्यावेळेस 3 पंच होते त्या 3 पंचातला एक पंच चुकला, राहिलेले 2 पंचाचे निर्णय बरोबर होते, म्हणून आम्ही पंच चुकला म्हणून त्या पंचांवरती आम्ही कारवाई केली.
त्या दोन पंचांचे काय निर्णय होते? त्या दोन पंचांचे काय निर्णय होते?
मी त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम विस्तृतपणे सांगतो की ज्यावेळेस नितेश काबिले यांनी मॅट चेअरमन दत्ता मानेकडे कुस्ती मागितली त्यावेळेस दत्ता मानेला प्रत्यक्ष त्या शिवराज राक्षेची बाजू दिसत नव्हती पाठीची, त्यामुळे दत्ता मानेने सांगितले की साईड रेफरी पलीकडे विवेक नायकले, तुम्ही विवेक नायकलके कुस्ती मागा. मग नितेश काबिलेने विवेक नायकलके पाहिलं, विवेक नायकला सुद्धा त्या कुस्तीची जी पाठीची बाजू दिसत नव्हती, पण त्याला परंतु त्याला शिवराज राक्षेची जी वरची बाजू आहे छातीची ही त्याला स्पष्ट दिसत होती आणि छातीच्या बाजूने प्रथम दर्शनी विवेक नायकरला कुस्ती चितपट झालेली दिसली.
ऍक्च्युली पंचाने त्यावेळेस जर दिसत नसेल तर आपली खुर्ची सोडून पळत जाऊन ते पाहणं गरजेचं असतं, परंतु मॅटच्या अवतीभोवती एवढी प्रचंड गर्दी होती की पंचाला स्वतःची खुर्ची सोडता नाही आली आणि प्रथम दर्शनी विवेक नायकलला कुस्ती झालेली दिसली आणि म्हणून विवेक नायकलने कुस्ती चितपट झाली असं त्याला इशाऱ्याद्वारे सांगितलं.
शिवराज राक्षे चितपट झाला की नाही झाला पंचांच्या निर्णयानुसार?
शिवराज राक्षे पंचाच्या निर्णयानुसार चितपट झाला म्हणून तर आपण त्यावेळेस निर्णय पृथ्वीराज मोहोळच्या बाजूने दिला होता.
पंच चुकला तर मग राक्षेवर अन्याय नाही झाला का? पंचांचा निर्णय चुकला तर राक्षे अन्याय
नाही नाही, या अगोदर अनेक वेळा पंच फक्त कुस्तीतच नाही तर सगळ्या खेळामध्ये चुकतात. आपण पाहतो क्रिकेटमध्ये आता लाईव्ह तुम्ही IPL पाहता, IPL मध्ये पण 100 वेळा पंच चुकता येते, म्हणून तो चुकल्यानंतर तो निर्णय ज्यावेळेस ते चुकतात त्यावेळेस तुम्हाला थर्ड अंपायरकडे जायचं असतं, पण ज्यावेळेस तुम्ही थर्ड अंपायरकडे जात नाही त्यावेळेस आपल्याला ऍक्शन रिप्ले मध्ये दिसतं की चुकलंय, परंतु ते कोणीच दुरुस्त करत नाही.
पण आता हा निर्णय काही वादग्रस्तच राहणार ना, सगळ्यांना दिसणार चुकीचा निर्णय हा.
नाही नाही सर, तुम्ही ऐका ना, हाच निर्णय तुम्ही ऐका ना, त्याच्यानंतर
साहेब असं आहे
हा निर्णय घेऊन फायदा कोणाला झाला? काय काय झालं आता यातून?
नाही नाही, या ऐका, या कुस्तीच्या वरती आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर अर्जुन पुरस्कार जे आमचे आदरणीय काकासाहेब पवार आहेत यांनी त्यावेळेस त्यांच्या तुमच्या लाईव्ह मध्ये सांगितलं होतं की ठीक आहे बाबा ते झाले सगळं, पण तुम्ही पंचाव कारवाई काय करणार, पंच चुकला असेल तर पंचाव कारवाई झाली पाहिजे, ही मागणी शिवराजचे कोच काका पवार यांची मागणी होती आणि त्या मागणीनुसारच आम्ही सगळी ती समिती स्थापन केली.
कारवाई झाली. एक मिनिट.
आता पुढे ते जे काही निलंबन जे आहे राक्षेंचं ते मागं घेणार किंवा काय पुढे काय होणार?
आता आपल्या सर्वांना माहिती आहे की महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षेवरती आपण निलंबनाची कारवाई केली होती. महेंद्र गायकवाडनी त्याचं जी चूक झाली मग या संदर्भात महाराष्ट्र कुस्ती संघाची पत्र व्यवहार केला आणि त्यांनी सांगितलं माझा हा सर्व प्रकार गैरसमजुतीतून झालेला आहे आणि त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि याच वेळेस महाराष्ट्र कुस्ती संघाने त्याचं पत्र स्वीकारलं आणि त्यांना वाटलं की नाही बाबा जर महेंद्र गायकवाडांनी जर दिलगिरी व्यक्त केलं असेल तर आम्ही 100% त्याची बंदी आम्ही हटवलेली आणि त्याचं निलंबन मागितले, परंतु अजून शिवराज राक्षेचं आम्हाला काही पत्र प्राप्त झालं नाही. ज्यावेळेस शिवराज राक्षे आमचे जे पत्र व्यवहार करेल त्यावेळेस आमचे कुस्तीगीर संघाची कार्यकारिणी त्याबाबत निर्णय घेईल.
पण त्याच्यावर अन्याय झाला आहे, त्याच्यावर अन्याय झाला आणि त्यांनीच माफी मागितली पाहिजे, त्याच्यावर अन्याय झालाय ना.
ऐका ना, अन्याय झाला असं म्हणता येणार नाही, कारण तुम्हाला सांगतो कुस्तीच नाही, ऐका ना, कुस्तीमध्ये कुस्तीच नाही सगळ्या खेळांमध्ये माणूस चुकतो. माणूस आहे म्हणजे पंच म्हणजे काय देव नाहीये, पंच हा एक माणूसच आहे, त्यामुळे तो चुकला आणि आता चुकत नाही ना.
पण त्याच्या चुकीची शिक्षा त्याला भेटली आणि त्यांनीच माफी मागितली पाहिजे.
नाही, माफी नाही बोलत मी, त्यांनी पत्र दिलं पाहिजे, त्यांनी म्हणायला पाहिजे आमची बंदी हटवा. हो, पत्र
पंच चुकला, पंच चुकला.
हो. ऐका ना, जी कायदेशीर प्रोसिजर आहे ती त्यांनी पुन्हा काही मला सांगा, जर एखाद्या पुरुषाने बलात्कार केला आणि जर आपल्याकडे बलात्कार केलाय म्हणून आपण त्याला लगेच जीवन मारतो का? आपण त्याला कोर्टात जातो ना. मला सांगा, आपल्याला मारायचा अधिकार आहे का? शिवराज राक्षे लात मारली, मग शिवराज राक्षे लात मारायचा अधिकार आहे का पंचांना?
पंचाला लात मारायचा अधिकार नाही ना. म्हणजे एखाद्याने जर चूक केली असेल आणि आपल्याला नसेल, आपल्याकडे तर चूक झाली नाही, परंतु आपल्याला तिथं त्याला शिक्षा द्यायचा अधिकार नाही. शिक्षा द्यायचा अधिकार हा कोर्टाला असतो आणि आज महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या कोर्टाने, कार्यकारिणी म्हणजे महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या कोर्टाने तो निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये नितेश काबलेवरती बंदी घालण्यात आलेली आहे.
बरं, एक प्रश्न असा आहे की आता
शिवराज राक्षेने जर का ते पत्र दिलं तर त्याच्यावरती कारवाई मागे घेणार?
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या कार्यकारिणीच्या निर्णयामध्ये जर बहुमताने तो निर्णय झाला तर 100% कारवाई मागे घेतली जाईल, परंतु कुस्तीगीर संघाच्या निर्णयामध्ये त्याचं महत्व आहे.
ज्यामुळे हे कुस्तीमध्ये भांडण झालं, लात मारली, म्हणजे रिव्ह्यू घेता येत नाही, तुमचा नियम आहे.
येस.
बरं का? तर मग आता तुम्ही आता काही बदल केलाय का त्याच्यात? हे असं असं व्हायला पाहिजे.
नाही, हे सर्व ऐका, ह्या सर्व राज्य पातळीच्या कुस्त्या असो, राष्ट्रीय पातळीच्या असो किंवा जिल्हा तालुक्याच्या पातळी, हे सगळे जागतिक कुस्ती संघटनेच्या नियमाने चालतात आणि सगळे नियम बदलण्याचे आणि नियम करण्याचे अधिकारी जागतिक कुस्ती महासंघटनेला असतात.
यांच्या इथून पुढे जर असं काही झालं तर मग काय करायचं?
नाही, जे जागतिक कुस्ती महासंघटने नियम ते दरवर्षी चेंज करत असतात, बदलत असतात. आम्ही त्यावेळेस आमच्याकडे आम्ही म्हणजे आम्ही भारतीय कुस्ती महासंघाला ते कळवलेलं आहे.
Request करणार का त्यांना?
हा, नाही, रिक्वेस्ट भारतीय आमचं काम भारतीय कुस्ती महासंघाला रिक्वेस्ट करायचं, जागतिक कुस्ती संघाला ते अफिलेटेड आहेत. आम्ही अफिलेट भारतीय कुस्ती महासंघाला आहे. आम्ही त्या संदर्भात भारतीय कुस्ती महासंघाची पत्रव्यवहार करू.
Thank you.